नमस्कार, माझं नाव आहे श्रीनिधी श्रीकांत राजुरीकर. माझ्या शाळेचं नाव आहे माधव सदाशिव गोळवलकर गुरुजी विद्यालय, पुणे. आज संस्कृती संस्कृती संवर्धन श्लोक पठण स्पर्धेत दोन श्लोक म्हणून दाखवणार आहे. माझा गट क्रमांक आहे एक. पहिला श्लोक. माता रामो मत्पिता रामचंद्र स्वामी रामो मत्सखा रामचंद्र स्वा सर्वस्वं मे रामचंद्रो दयालु नान्यं जाने नैव जाने न जाने. याचा अर्थ, ज्याच्या माझ्या माझी माता, माझा पिता, माझा धनी, माझा मित्र दयाळू श्रीरामचंद्रच आहे. मी रामाशिवाय काही जाणत नाही. दुसरा श्लोक. दक्षिणे लक्ष्मणो यस्य वामे तु जनकात्मजा पुरतो मारुतिर्यस्य तं वंदे रघुनंदनम. याचा अर्थ, ज्याच्या उजव्या बाजूला लक्ष्मण आहे, ज्याच्या डाव्या बाजूला सीता आहे, जिच्या पुढच्या बाजूला मारुती आहे, अशा मी रामाला अशा मी रामाला नमस्कार करते. जय श्रीराम.